दिख रहे क्या देखेंगे, अभी तक तो कोई आया नहीं. हॅलो हॅलो, नमस्कार मित्रांनो. हॅलो हॅलो, नमस्कार. इकडे इकडे आवाज यायला लागला.
<chuckles>
पहिल्यांदा लाईव्ह आलोय मी यूट्यूबला.
हो. <chuckles>
आता येतोय का? आता क्लिअर येतोय का? एकदा मला सांगा, आवाज माझा क्लिअर येतोय का? ओके, चला, आवाज येतोय आपला क्लिअर.
हं.
तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आज म्हटलं चला, आज व्हिडिओ वगैरे काय नव्हता. उद्या आपला तिसरा तिसरा व्हिडिओ आहे ना?
हं, हो, तिसरा आहे.
हो, तिसरा तिसरा व्हिडिओ येणार आहे आपला. पण आज काहीच नव्हतं, मी म्हटलं चला मग आज लाईव्ह जाऊया आपण. ही लाईव्ह फक्त दहा मिनिटाचीच असणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर जाऊया, थोडे गप्पा वगैरे मारूया. तर चला विचारा आता प्रश्न, काय काय म्हणताय तुम्ही? अस्सलाम वालेकुम लुबना इनामदार. ओके
वालेकुम अस्सलाम.
ओके ओके. बरं, आमची स्टोरी कशी वाटली तुम्हाला जरा सांगा थोडं थोडक्यामध्ये. कमेंट तर खूप छान
सेम आईसारखे दिसते. हे काय?
नाव घ्यायचं त्यांचं. रमीला जाधव, सेम आईसारखे दिसते.
अमिता जाधव.
हा, Same ditto.
हो.
<laughs> Yuvan Jaiswal, आपको भी सलाम भाई. नाईस जोडी Rohini mini blog, thank you ताई.
Thank you.
आप मराठी क्यों बोलते हो?
दीपिका येवले, कुठे राहता? आम्ही बाहेर राहतो, म्हणजे जिथे आम्ही आधी राहत होतो तिथे आता राहत नाही. फक्त एवढंच सांगू शकतो, पूर्ण ॲड्रेस नाही सांगू शकत तुम्हाला, त्यासाठी माफ करा. शिव, मोठी वहिनी कुठे आहे दादा?
जेवण झालंय का?
मोठी वहिनी आपली सुट्टीला गेलेली आहे त्यांच्या गावी, तर तिकडेच आहेत ते, त्यामुळे ते आपल्या ब्लॉगमध्ये वगैरे काय दिसत नाहीत. आणि आप इतना मराठी क्यों बोलते हो? आ, बोलते हैं मराठी अच्छा लगता है हमको, बचपन से हम बोलते आए मराठी. महाराष्ट्र में रहते तो मराठी बोलना ज़रूरी है और मराठी आना भी बहुत ज़रूरी है.
हम्म.
<laughs> कारण विषय काय आहे, आम्ही म्हणजे पहिल्यापासून तुम्ही बघता आम्हाला, आमचा विषय असा आहे की आम्ही सर्वत्र जे राहतो ते सर्व धर्म समभाव राहतो. मराठी, महाराष्ट्र म्हणजे मराठी ही कंपल्सरी आलीच, त्यामध्ये असं कॉम्प्रोमाइज हा विषय नाहीच. त्यामुळे हिंदी कसं, हिंदी पूर्ण भारतामध्ये चालते, ती गोष्ट वेगळी आली, पण आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय तर आपलं कर्तव्य आहे की आपण पहिल्या आपल्या भाषेला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि आपल्या सर्वांचं म्हणजे आपल्या घरामधल्या सगळ्यांचं तेच मत आहे. त्यामुळे आम्ही जास्त करून मराठीतच बोलतो आणि आपले ब्लॉग असो, व्हिडिओ असो, व्हिडिओ सॉंग्स असो, ते सर्व मराठीमध्येच असतात. खूप मस्त story Anjum Shikalgar, thank you. तुम्ही पण बोला जरा.
हम्म, बोलते ना. <laughs> मला सवय नाही अजून बोलायची, हळूहळू शिकेल मी.
छान स्टोरी होती, thank you thank you. Please city सांगा ना. <laughs> नाही, सिटी नाही, सिटी सांगू शकत नाही. रुखसार अत्तार, आपकी जोड़ी बहुत अच्छी है भैया, हमें आपसे मिलना अच्छा लगेगा, हम भी फलटन में रहते हैं, कब आए तो मिलो.
ओके.
ज़रूर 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 मिलेंगे, उधर आएंगे तो आपको ज़रूर बताएंगे.
वहिनी बोला.
सोनाली रोकडे, दादा तुला सांगू का, तू खूप नशीबवान आहे, तुला वहिनी भेटली एवढी भारी. हा, बायको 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 भेटली, <laughs> वहिनी नाही भेटली.
Thank you. <laughs> Thank you.
<laughs> Thank you. आणि तुमचा दादा काय असा तुम्हाला जिंगू फुंगू वाटतो का?
<laughs>
एवढी जे तो कमेंट करतोय राव, वहिनी वहिनी खूप भारी, वहिनी खूप भारी. दादा काय असाच आहे का भाजी तरकारी?
अहो तुम्हाला तुम्हाला नेहमी बघतात ते, मला पहिल्यांदा बघितलं म्हणून माझी तारीफ करतात ते सगळे.
हो, तारीफ करतात तारीफ.
<laughs>
अरे वा.
सातारला नाही राहत का? नाही, सातारला आता राहत नाही, पण सातारा आपला साताराच आहे, विषय नाही त्याचा. आपण कुठं जरी गेलो तरी, भारताच्या कुठल्या जरी कोपऱ्यात गेलो तरी सातारकर म्हणूनच ओळख आहे आपली, कारण आपली भाषा सातारी आहे ना. <laughs> कोण पण आता आम्ही जिकडे राहतो ना तर तिकडे पण आम्हाला लगेच आमच्या भाषेवरून ओळखतात. सातारचे का तुम्ही?
हो.
सांगली, सातारा, सांगली. हो. <laughs> फैज मुल्ला, घर में कौन सी लैंग्वेज में बात करते? अ, घर में अ, हिंदी भी बात करते और अ, मराठी भी बात करते, दोनों बात करते. ऐसा कोई अ, ये नहीं, हिंदी भी रूल नहीं है ऐसा कुछ.
रूल नाही.
सानिया शेख, गावाला का राहत नाही, शेती अ, कोण करतं? अ, शेती आपण अ, अशी वाट्याने दिलेली आहे, तर अ, वाट्याने दिल्यामुळे ते करतात तिकडे. आता आपण गहू वगैरे लावला होता, तर अ, तुम्हाला सांगतो गव्हाचे आपल्याला तीस पोते झाले. आजच अ, सर्व त्या गोष्टी झाल्या. तिकडे गेलेले आहेत, अ, वडील गेलेले आहेत तिकडं.
हं.
वहिनी थोडं तरी बोला की हो, बोला ना हो वहिनी, का असं करता तुम्ही ओ वहिनी?
<chuckles> <chuckles> बोलते ना.
काय बरं तुम्ही वाचा हा, आणि तुम्ही जरा प्रश्नांची उत्तरं द्या चला, नाहीतर म्हणतील लगेच कमेंट करतील पोस्ट झाला की.
दीप्ती कोण आहे? त्यांनी विचारलंय वहिनी फ्री टाईम मध्ये काय करतात? फ्री टाईम नसतोच मला घरात. कारण की दिवसभर कामच चालतात आणि यांच्या मागे पुढे फिरून फिरून हे बनवा ते बनवा तेच चालतं.
मी खायचा शौकीन आहे आणि मला ते मस्त मस्त बनवून घालतात, त्यामुळं त्याचा काही विषय नाही आहे.
तुम्ही वाचा आता. बोला तुम्ही. मी हळूहळू बोलेल.
ठीक आहे, नेक्स्टच्या वेळेस का?
नेक्स्ट
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नेक्स्ट टाइम.
दादा तू आम्हाला लग्नाला नाही बोलवलं. <laughs> परत लावूया का आपण?
<chuckles>
<laughs> परत लावूया आपण लग्न, मग सगळ्यांना बोलवतो. पण आपला आपल्याला असं मोठ मोकळं पटांगण घ्यायला लागेल, एवढे सगळे येणार म्हटले, आपली फॅमिली खूप मोठी आहे.
हो. हो.
अ, अनुजा अ, काय सॉरी अंजुम शिकलगार, आपकी शादी रमजान के पहले हुई या रमजान के बाद?
रमजान के पहले.
रमजान के पहले हुई, इक्कीस तारीख, इक्कीस जनवरी को.
जनवरी.
सुलेमान दादा इकडेच आहे आणि रुमाना वहिनी सुट्टीला गेलेली तिकडं. आणि मेन म्हणजे अजून एक प्रश्न की फैजबद्दल, की आपला राजकुमार इथे दिसतो तुम्हाला, तर राजकुमार हा आमच्याजवळ राहतो आणि त्याच्या आजी आजोबांबरोबर राहतो. पप्पांजवळ तो नसतोच कसलाच, पण तो आजी आजोबांना आम्हाला सोडून तो राहतच नाही. आता आधी माझ्याकडे राहायचा, माझ्यासोबत असायचा आणि आजी आजोबांसोबत असायचा, पण आता वहिनी आल्यापासून वहिनी त्याला खूप, सॉरी सना खूप, तुमची वहिनी खूप जीव लावतात त्यांना, त्याला, त्यामुळं ते तो अजिबात तिकडं त्या म्हणजे तो जातच नव्हता.
चौघांकडे असतो. वहिनी नाही, सणा म्हणा. <chuckles>
मग त्यांनी ते म्हटले की मला, त्यांना पण खूप चांगलं वाटतं की तो सणासोबत राहतो वगैरे, त्यामुळं ते पण बिंदास निघून गेले. रोज व्हिडिओ कॉल वगैरे त्यांचा चालूच असतो. नेक्स्ट बघूया आपण, वहिनी कुठल्या गावचे? आरती रेसिपी ब्लॉग. वहिनी नाशिकच्या आहेत, प्रॉपर नाशिक.
हो.
हम्म. प्रीती वाघमारे, लव्ह मॅरेज आहे का दादा तुमचं? वहिनी खूप छान दिसत आहेत.
स्टोरी स्टोरी बघितली नाही का तुम्ही?
स्टोरी नाही बघितली तुम्ही? अहो बघा ना, <laughs> स्टोरी बघा, सगळं दिलेलं आहे त्यामध्ये.
<chuckles> त्यामध्ये सगळं आहे.
दीपिका येवले, दादा वहिनी खूप छान आहेत. Thank you.
Thank you. Sanjeevani Musale काय?
हा संजीवनी मुसळे, माझं म्हणणं तसं नव्हतं, तू सोनं आहे म्हणून तुझ्या घरी चांदी आलं आली बोललेलं समजलं ना. अच्छा ठीक आहे ठीक आहे. हा
म्हणजे तुम्ही सोनं आहे, आता मी चांदी आहे.
हा सोनं चांदी.
बरोबर.
मनीषा बिक्कड, वहिनी तुम्ही पण खूप नशीबवान आहात, दादासारखा नवरा भेटला तुम्हाला.
हो, खूप नशीबवान आहे मी.
Thank you thank you. <laughs> Sanjeevani Musale, तू दिसायला खूप क्यूट आहेस दादा. काय बोलता खरं?
<chuckles>
<laughs> अं, फैज मुल्ला, वाइफ को वहिनी मत बोलो. सॉरी भाई सॉरी, वो मुंह में से निकल जाता है मेरे बार बार, अब मैं क्या बोलूं. <laughs> वहिनी मतलब तुम्हारी वहिनी ऐसा बोलना है मुझे, बाकी इसमें वहिनी मतलब वो मेरी वहिनी नहीं है, ये तो तुमको ही पता है, टेंशन मत लो. पूजा पूजा साकत, दादा वहिनीचे डोळे खूप छान आहेत. हो छान आहेत आणि ओरिजिनल पण आहेत.
Thank you.
मला पण खूप डोळे आवडले म्हणून तर वहिनी केली ना तुमची.
<chuckles>
डोळ्या डोळ्यासाठी वहिनी केली एवढी मोठी. <laughs>
हो, रुपाली शेळके, रुपाली शेळके, सना दादा, सना वहिनी दादाचा स्वभाव खूप छान आहे. हो, स्वभाव बघूनच केलंय लग्न, चेहरा बघून नाही. <laughs>
किरण सपकाळ, ब्लॉग कधी येणार आहे? ब्लॉग उद्या येणार आहे, दहा दहा वाजता दहा वाजता अपलोड होतील.
उद्या दहा वाजता येणार आहे.
आणि हो, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला दादा. विषय काय आहे, आपण आहे ना आठवड्यातून तीन वेळा आपले व्हिडिओ टाकणार आहे. मग ते फिरायचे असो किंवा रेसिपीचे असो, तर ते इकडे सारखा तुम्ही, तर ते आहेत ना आपले तीन म्हणजे आठवड्यातून तीन वेळा येतील. आता ते कोणते कोणते ठरवायचे मला सांगा तुम्ही.
आपण नेक्स्ट लाईव्ह मध्ये सांगू ते.
ठीक आहे, नेक्स्ट लाईव्ह आपण घेणार आहे, उद्या नाही घेणार कारण उद्या व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे उद्या लाईव्ह नाही, परवा दिवशी लाईव्ह येणार आपण.
हो,
आपण काय करणार आहे, ज्या दिवशी आपला व्हिडिओ नसेल त्यावेळेस तुमच्यासोबत येऊन आम्ही गप्पा मारत बसणार आहे.
गप्पा मारणार.
हा हा निर्णय कसा वाटला तुम्ही नक्कीच जरा सांगा मला, हा निर्णय कसा वाटला तुम्हाला आमचा? श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा वहिनी, नमस्कार.
नमस्कार.
किरण गरड, दादा तुमची जोडी खूप खूप छान आहे. Thank you thank you thank you.
Thank you.
Maharashtrian blogger Gauri, जोडा मस्तच आहे, शोभतोय.
Thank you.
<laughs> Thank you ताई, thank you.
Amruta Ghule, नेहमी असंच राहा. Thank you, असेच राहणार.
नक्की नक्की.
Sarita Patil, hello hello.
Parveen Shaikh, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम.
वालेकुम अस्सलाम.
पिल्लू, रबने बना दी जोडी, thank you.
Thank you. Common people कोण आहे? खूप
स्मित स्मित गाईक, पूर्ण फॅमिली एकत्र येऊन व्हिडिओ करा, रोमाना वहिनीमुळे आम्हाला व्हिडिओ जाम आवडतात. हो नक्की, फक्त कसं होणार आहे आता आम्ही थोडंसं असं व्हिडिओ बनवणार आहेत की माझ्या व्हिडिओमध्ये मी दिसेल, दादा दिसेल, सॉरी मी दिसेल, आई दिसेल, वडील दिसतील, सना दिसतील असं, आणि तिकडं त्याच्या ब्लॉगमध्ये ते दिसतील.
भैया.
कारण काय आहे, दोघांचे ब्लॉग चॅनल आहेत आमचे, तर तुम्हाला त्यांना बघण्यासाठी त्यांच्या आयडीवर जावं लागेल, ही गोष्ट आहे. नाही तर तुम्हाला सगळे जर एकच इकडे जर दिसले तर तुम्ही तिकडे जाणार नाही, तिकडे जर दिसले तर इकडे येणार नाही. त्यामुळे असं आम्ही दोघांनी पण निर्णय घेतलेला आहे की त्यांच्या आयडीवर ते दोघे दिसणार, फॅमिली दिसणार, आमच्या आयडीवर आम्ही दिसणार आणि फॅमिली दिसणार, असं दिसणार.
हो.
मग आमच्या आयडीवर दादा दिसला, दादा असे आधीमध्ये दिसले तर दिसले ते दोघे, नाहीतर ते नाही दिसणार आमच्या ह्याच्यावर. म्हणजे आधीच आमचा ह्याच्यावर बोलणं झालेलं आहे.
पूजा, खूप क्यूट जोडी, God bless you, no नजर. अच्छा, माझा दा माझा दादा वहिनीला bless you both of you and खूप एन्जॉय करा न्यू मॅरिड लाईफ. आणि हो दादा, वहिनीला खूप वेळ द्या आणि प्रेमसुद्धा. तुम्ही न्यू हाऊस घेतला आहे का? हां, तर thank you त्याबद्दल. न्यू हाऊसबद्दल त्याचं थोडंसं सस्पेन्स आहे, तुम्हाला सांगतो, थांबा.
<laughs>
आत्ताच नाही, आताच सगळं सांगून मोकळं हो का? हं? बडी चालाक हो यार तुम, इतना चालाक मत बनो.
चेहऱ्यावर मेकअप केला आहे का? कोण आहे?
कुठे कुठे?
वरती वरती.
किधर आहे मेकअप?
हे बघा. सुधा
सु हा सुधा घोडे.
घोडे.
चेहऱ्यावर मेकअप केला आहे का ओरिजिनल आहे?
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल, ओरिजिनल, व्हर्जिनल आहे, original. <laughs>
Cute couple, thank you Vaishu.
Anjum Shikalgar, भाभी आपकी बर्थडे डेट क्या है?
नहीं बताएंगे.
<laughs> बताएंगे बताएंगे, पाच डिसेंबर है.
बता दिया.
<laughs>
<laughs>
वैष्णवी, वैष्णवी काय देहा देहाद्रे, आवाज खूप गोड आहे.
दे.
कुणाचा? वहिनीचा ना?
हो.
हो आहे आहे, thank you.
मोठा पण आहे. <laughs>
<laughs> विधी ठाकरे, नांदा सौख्य भरे, thank you. Aarti recipe blog, तुमची संपूर्ण फॅमिली खूप छान आहे. धन्य ती माऊली जिनं तुमच्यासारख्या दोन्ही संस्कारी मुलांना घडवले, खूप छान. Thank you thank you.
नाशिकला कधी येणार? आता नाही येणार लवकर.
नाशिकला लवकर नाही आता.
वहिनी जॉब करता का?
अमृता शिंदे, दादा तुम्ही मला कधीच रिप्लाय देत नाही. सांगा ना काय म्हणता तुम्ही. चला आता तुमचाच मेसेज बघतो मी.
<laughs>
काय नाव होतं? अमृता शिंदे ना?
हां.
दादा तुम्ही मला कधीच रिप्लाय देत नाही. हां ओके, देणार देणार.
देणार.
आता तुमचा आला की तुम्हाला पहिला देणार. U S A gaming red symbol, का रे भाऊ काय झालं तुला? काय विषय? राग आला कुठल्या गोष्टीचा?
लग्नाला नाही बोलवलं तुम्ही, त्यांना राग येणारच आहे.
अच्छा तो विषय आहे का?
हम्म.
म्हणलं ना आधी, मी आधीच म्हटलं म्हटलं की पुन्हा लावूया लग्न आपण, टेन्शन नको घेऊ. कॉमन पीपल, आपकी शादी परी से हुई है.
Thank you. <laughs>
ठीक आहे, thank you भाई.
कोमल कुंते, छत्रपती संभाजीनगरला येत नाही का तुम्ही? नाही, तिकडे कधीच आलोच नाही आम्ही.
नाही, अजून तर नाही आलं.
आलो तर कळवेन ना तुम्हाला सगळ्यांना, आपण तसं पोस्ट वगैरे टाकू ना, काय विषय नाही.
अमृता तू पे कुछ तो पूछ रहे थे, रिप्लाई द्या.
कुठे कुठे?
पत्ता ऊपर.
प्रभावती साळुंके, तुम्ही शहरात आहात का राहायला? हो, आम्ही शहरात आहे. कोणत्या ते नाही सांगू शकत, सॉरी. क्यूट गर्ल, अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. रेखा लोहाकरे, वहिनी जॉब करते का? तुम्ही आपण टाकलेला व्हिडिओ आहे ना तो पूर्ण बघा, त्यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत मी.
व्हिडिओ.
मी तुम्हाला जर आता इथे जर
आणि पुढच्या लाईव्हमध्ये सांगा की तुम्ही ते बघितलंय आणि त्याच्यामुळे तुम्हाला समजलंय का जॉब करते की नाही करते,
हा हा असा विषय. तर चला, अरे बापरे, वीस मिनिट झाले. तर आपण भरपूर बोललो. तर तुम्हाला हा लाईव्ह कसा वाटला याच्या खाली कमेंट करून सांगा. बाकी तुमचे काय अजून काय प्रश्न असतील ज्याचे मी उत्तर देऊ शकलो नाही, हा लाईव्ह बंद झाला की तुम्ही लगेच त्याच्या खाली कमेंट टाका, त्याचा त्या रिप्लाय त्या प्रश्नांचा उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
ते पण विचारा.
आता राहिला विषय, हा खूप स्पीडने मेसेज वरती जात असतात, प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य नाही आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं तुम्ही कमेंट करा, कमेंटला रिप्लाय मला करता येतो. भरपूर जणांच्या मी कमेंटला रिप्लाय देखील करतो आणि वहिनीसुद्धा करतात बरं का, मी करतो किंवा वहिनी, आम्ही दोघी मिळून रिप्लाय करत असतोच तुम्हाला सर्वांना.
हो.
तर छान छान अशी कमेंट करा. तर चला आपण आणि हां बोला.
दोन मिनिटं. तुमचे काही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आता मिळालेले नाहीये, तर त्याचे प्रश्नाचे उत्तर उद्या सकाळी दहा वाजता एक व्हिडिओ येणार आहे आपला, त्यामध्ये तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तरं मिळतील. आणि मला असं वाटतं की ते प्रश्न तुम्ही परत नाही करणार आम्हाला, त्याचे उत्तर तुम्हाला मिळाल्यानंतर.
हां बरोबर आहे. आणि जरी काय असतील तर आपल्या याच्या खाली कमेंट करा बिंदास्त, आपण आम्ही आहेच तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला.
हो.
इथं नाही शक्यच नाही आहे, फक्त आम्ही तुमच्याशी दोन शब्द बोलण्यासाठी आलो होतो.
हो.
बोलून खूप छान वाटलं. चला आता जेवण वगैरे बनवायचंय अजून.
नाही, जेवण नाही बनवायचं आज आपल्याला.
मग
तिकडे ऑफिसवरती आज आपल्याला पार्टी आहे. आज दादांनी काहीतरी आणलेलं आहे, त्याच्यावर
अच्छा, हो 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 दादानी आणलेले एक वस्तू आणलेली, तर त्याबद्दल पार्टी.
आम्हाला पार्टी आहे.
हां बरोबर. चला चालेल, चला
चलो bye bye. Bye bye.
आता Live बंद करतो.
<laughs> Good night करो सबको.
चला बाय, good night, शुभरात्री, बाय.
Bye bye, good night.